ठाणा, मुंबई, पाटण असेल, कुठेही असेल, नागपूर जा, कुठेही जा, पुलाचं कॉन्ट्रॅक्ट, बोगद्याचं कॉन्ट्रॅक्ट, ह्याचं कॉन्ट्रॅक्ट, त्याचं कॉन्ट्रॅक्ट, काम शून्य. मुंबई गोवा रस्ता अजूनही होतोय. नितीन गडकरी बोलले होते की असा रस्ता बनवेन की 200 वर्ष खड्डाच होणार नाही. मला तर असं वाटतंय की पहिले 200 वर्षामध्ये रस्ताच होणार नाही आणि मग 200 वर्षानंतर खड्डा पडलाय की नाही पडलाय हे बघायला ना गडकरी असणार ना आपण असणार. अच्छे दिन आएंगे, ठीक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा आपल्याला आता निकाल लावायचा आहे आणि त्याच करता मी मुद्दामून तुमच्यासाठी इकडे आलेलो आहे. मुद्दामून मी माझ्या पाटणमध्ये आलेलो आहे, मुद्दामून मी माझ्या सातारकरांसाठी आलेलो आहे, मिरजेसाठी आलेलो आहे. सगळ्यांनी निश्चय केलेला आहे? निश्चय केलाय का? मग तुम्हाला ही दोन मस्तवाल घराणेशाही पाहिजे का साध्या घरातला तुमच्यातला तुमच्यासाठी कधीही हाकेला ओ देणारा हर्षद आणि अमित पाहिजे, हे तुम्ही सांगायचंय. कोण पाहिजे? दोघांची निशाणी काय? जोरात विजय नक्की. चला, मग मी तुम्हाला वचन देतो, जी जी वचनं मी तुम्हाला आता दिलेत आणि हर्षद अमितजी जी जी वचनं तुम्ही आपल्या माध्यमातून जनतेला दिलेत ती पूर्ण करण्याची जबाबदारी मी घेतली, मी घेतो ही जबाबदारी, कुटुंब प्रमुख म्हणून घेतो. आणि ही सगळी वचन पूर्ण करायची असतील तर तुम्ही मला एकच वचन द्यायचं, या दोघांनाही विजयी करून विधानसभेत पाठवायचं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. त्यानंतर आभारासाठी सुरेश नाना पाटील, माननीय अध्यक्ष, पाटण तालुका शिवसेना.
या पाटण विधानसभा 261.
मुन्ना महाडिक एवढी मस्ती, तू कसा बसा तिकडे राज्यसभेत पोहोचलास उड्या मारत बेडकासारखा, बेडूक उड्या मारून मारून आज इथे तर उद्या तिथे. आणि प्रत्येक सभेत जो इशारा देतो तो इथून सुद्धा देतोय, पाटणमधून सुद्धा देतोय. माझ्या सभेला किंवा महाविकास आघाडीच्या सभेला ज्या महिला येत आहेत त्यांच्यापैकी एकीच्या जरी केसाला धक्का लागला तरी मुन्ना तुझा हात मी उकळून मुळासकट टाकल्याशिवाय राहणार नाही. जर माझ्या बहिणीला धमकी देत असेल तर मी सुद्धा तुला जाहीर धमकी देतोय समाज, कारण हीच शिकवण आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिली. परस्त्री ही माते समान आहे, म्हणजे ती कल्याणच्या सुभेदाराची सुनेची गोष्ट किंवा ती घटना ही आज सुद्धा आम्हाला माहिती आहे. तिची खडा नारळाने ओटी भरून तिला सन्मानाने तिच्या घरी पाठवणारे आमचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज.
आणि केवळ आणि केवळ मतांसाठी पुतळ्यामध्ये सुद्धा पैसे खाऊन मतं मिळवण्याचं नाटक करणारी भाजप आणि मिंदेची अवलाद, यांच्याकडनं आम्ही शिवप्रेम शिकायचं, यांच्याकडनं आम्ही महिलांचा आदर कसा करायचा शिकायचं. या सगळ्या गोष्टींचा एकत्रित विचार करा. नुसतं काहीतरी कोणाला तरी मत द्यायचंय म्हणून नाही. या सगळ्या तुम्ही या भगव्या टोप्या घातल्या आहेत, या नुसत्या टोप्या नाही, त्यांच्या मशाली झाल्या पाहिजे. काही जण मला विचारतात की का हो तुम्हाला आता ही मशाल निशाणी कशी वाटते? म्हटलं या काळामध्ये तीच योग्य निशाणी आहे. जो अन्याय उघड उघड आमच्यावरती केला गेलेला आहे, निवडणूक आयोगाकडनं केलाय. आमचे सरन्यायाधीश चंद्रचूडजी हे निवृत्त झाले, पण अजून निकाल लागत नाहीये. 2 वर्ष सगळे झाले, काय खरं आणि काय खोटं सगळे बोललेत, बोललेत खूप, पण निकाल कुठे आहे? आणि मग निवृत्त होता होता त्यांनी जे एक बाहेर स्टेटमेंट केलं की राम मंदिराच्या वेळेला काय करावं कळत नव्हतं, मग मी यमाई देवीच्या दर्शनाला गेलो आणि यमाई देवीने मला बुद्धी दिली. अहो चंद्रचूड साहेब, तुम्ही आम्हाला आधी सांगितलं असतं ना, तर आम्ही तुमच्याकडे येण्याच्या ऐवजी आम्ही यमाई देवीच्याच मंदिरात गेलो असतो, कशाला बसलात तुम्ही होता तिकडे? पण हा सगळा जो काय गोंधळ चाललेला आहे, हे संविधान बदलणं नाहीये का? संविधानच्या विरोधातलं वागणं नाहीये का? आम्ही जे काही सांगत होतो लोकसभेत, हा धोका अजूनही गेलेला नाहीये.
झाली त्या गद्दारीचं बीज या पाटणमध्ये पेरलं गेलं साहेब. आणि याची दखल त्यांचं नेतृत्व करणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी 8 दिवसापूर्वी इथे उजळणी करून दाखवली की हे महाशय दोन पावलं माझ्या पुढे होते, पण साहेब तालुक्याला निर्धार केलाय, त्या विधानसभेला निर्धार केलाय की तुम्ही दोन पावलं पुढे होता ना, तुम्हाला आता या तालुक्यात 4 पावलं लांब करणार आहे आणि 4 पावलं.
मनामध्ये भाव पाहिजे.
प्रचंड मुद्दे आहेत बोलायसारखे, प्रचंड मुद्दे. बेरोजगारी, भ्रष्टाचार, हुकुमशाही, सगळ्यात मोठा विषय म्हणजे हुकुमशाही. साहेब अभिमानाने सांगतो, आपण ज्या दिवशी माझी उमेदवारी जाहीर केली, कॉन्वॉयमधल्या गाड्या कमी झाल्या, तशी बोली भाषा सुद्धा नरम झाली. अतिशय सुज्ञपणा आला, मतदारांना फुलवण्यासाठी आला, त्यांचा समोर नतमस्तक व्हायला लागले, नरमाई आली. पण साहेब इतकी मोठी मगरुरी आमच्या विधानसभेने फार मोठे नेतृत्व बघितले, लोकनेते बघितले, जिल्ह्याने मुख्यमंत्री बघितले, पण इतकी मगरुरी कधी कुणी बघितली नाही साहेब. 10 वर्षांच्या काळात, सत्तेच्या काळात आपण त्यांना सत्ता दिली साहेब. तुमच्या आशीर्वादाने आपण निवडून देत होतो त्यांना.
पण अजिबात कुठल्या गोष्टीची भीड न बघता तो माणूस वागला. पण त्याची किंमत साहेब आज शिवसैनिक हा दाखवल्याशिवाय राहणार नाही साहेब. आता पाटण तालुक्यातली जनतेने निर्धार केलेला आहे. 1997 ला वंदनीय शिवसेना प्रमुखांनी, त्यांची पुण्यतिथी आज आहे, त्यांना स्मरून सांगतो साहेब, त्यांनी 97 साली प्रवेश दिला, लाल दिवा दिला. का दिला? तर फक्त लोकनेत्यांचा नातू म्हणून दिला, बाकी काही त्यांचा कॅलिबर नव्हता, कारण संबंध होते, आजारयुक्त होते म्हणून. पण त्यांच्या नावाला सुद्धा काळीमा फासण्याचं काम विद्यमान पालकमंत्र्यांनी केलं. साहेब 25 वर्ष जेवढे मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये झाले, मग नारायण राणे असतील, अशोक चव्हाण असतील, विलासराव देशमुख असतील, देवेंद्र फडणवीस असतील, पृथ्वीराज दादा असतील, कोणी असेल ते तुमच्या सगळेच आहेत. साहेब सगळ्यांसोबत त्या माणसाने रंग बदलून काम केले, कुठल्याही एका पक्षाचा झाला नाही. आणि साहेब त्या गद्दारीची चाहूल आम्हाला होती. व्यासपीठावर प्रचंड माझ्या वडीलधारी वयाचे शिवसैनिक माझ्या सोबतचे पदाधिकारी बसले, आमचे उपजिल्हा प्रमुख आहेत, तालुका संघटक आहेत, तालुका प्रमुख आहेत, सगळ्यांनी हाल अपेष्टा सहन केल्या. गेल्या 25 वर्षामध्ये पिचवण्याचं काम झालं, पण त्याचं उत्तर साहेब इथल्या 23 तारखेच्या विजय गुलालात आम्ही घेणार आहे साहेब. तुम्हाला आत्मविश्वासाने सांगतो साहेब, तालुक्याच्या इतिहासातली ही सगळ्यात ऐतिहासिक निवडणूक आहे. 40 वर्ष घराणेशाहीमध्ये अडकलेलं हे राजकारण साहेब आपण एका सर्वसामान्य कुटुंबाच्या दारात आणून ठेवलं आणि साहेब तालुक्याला एक वेगळी दिशा मिळाली. लोकांना अपेक्षित नव्हतं हे दोन तुल्यबळ, कुठले तुल्यबळ, कसले तुल्यबळ, एकानं मारल्यासारखं करायचं तर दुसऱ्या गटानं रडल्यासारखं करायचं. 10 वर्ष झाली, 10 वर्ष आता ज्यांनी बंडखोरी केली, चकार शब्द अजून निघत आहे तोंडातनं आणि म्हणतात जनतेत उठाव केलाय. तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी लढताय, पण तुमचा स्वार्थ आम्ही ओळखला. आम्ही ज्याच्या अंगावर जातो त्याच्या अंगावर उघड जातो. मी आज या माध्यमातून सांगतोय, तुमच्या सोबत 2.5 वर्ष खांद्याला खांदा लावून प्रामाणिक काम केलंय, आदरणीय पक्षप्रमुखांचा आदेश म्हणून काम केलंय, कुणी कुणाची मेहरबानी म्हणून केलं नाही. तुम्ही आता केसांना गळा कापायचा प्रयत्न केलाय, पुढच्या 4 दिवसात दाखवतो तुम्हाला. आता तर दाखवलंय, सुरुवातीला बेरजेत नसताना मी तुमच्या सगळ्यांच्या बेरजा उलटवून टाकल्या आहेत. पुढच्या 4 दिवसात पण तुम्हाला सगळ्यांना दाखवतो की शिवसैनिक लढला की काय करतो. आणि साहेब आत्मविश्वासानं सांगतोय, आपण मला संधी दिली, त्या संधीचं सोनं तर मी करणार आहे. साहेब गेल्या 40 वर्षात दोघांकडे सत्ता आहे आणि आता दोघंच एकमेकावरती बोलतायत की विकास झाला नाही. अरे तुम्ही तुमच्या आत्मसन्मानाला असेल तर खबर काय म्हणतो, गिरेबान में झाक के देखो की आपण काय बोलतोय, आपण कुणावरती बोलतोय, कशावरती बोलतोय. दोघांच्या सत्ता असून तर विकास करू शकला नाही, ते दुर्दैव आमच्या तालुक्याचा आहे. साहेब 50,000 माणसं मुंबईला आहेत, 20,000 माणसं पुण्याला आहेत, एकाचाही रोजगाराचा प्रश्न सुटला नाही साहेब. आई वडिलांपासून लांब जाऊन पोरं मुंबईत काम करतायत, कशासाठी? आपलं घर चालावं म्हणून. साहेब डोंगर वाड्या वस्त्या 349 आहेत, गावं आहेत, वाड्या वस्त्या आहेत. साहेब 30% आज प्रचारला गेल्यानंतर दिसतंय की 30% साहेब लोक फक्त म्हातारी कोतारी गावात आणि 70% माणूस मुंबईत आहे. ही वेळ कुणा मिळाली याचं तुम्ही आम्ही उत्तर विचारणार आहोत की नाही साहेब? या सगळ्या परिस्थिती आहेत.
साहेब, एक फार भावनिक मुद्दा आहे. 2.5 वर्षापूर्वी ज्यावेळी गद्दारी इथल्या माणसाने केली, मी नाव सुद्धा घेऊ इच्छित नाही त्यांचं, फार मोठे समजतात स्वतःला, आज भुई चापसताय, गल्लोगल्ली फिरायला लागले. ही शिवसैनिकांची ताकद आहे. साहेब, 2.5 वर्षापूर्वी ज्या दिवशी तुम्ही वर्षावरून मातोश्रीवर निघाला त्यावेळी हा हर्षद कदम उपाशी झोपला होता साहेब, उपाशी. पण त्याचं उत्तर 2.5 वर्षात दिलंय, सतत अंगावर घेतलंय. कुणी दिखाव्याचा प्रयत्न करत असेल की आम्ही लढाई करतोय, तर लढाई आपली आहे मित्रांनो. फक्त पुढचे 4 दिवस व्यवस्थित साथ देऊया एकमेकाच्या. आतापर्यंत आपण चांगल्या पद्धतीने आलोय, आपण 100% विजयाचा गुलाल घेणार आहे. गणित काय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कोण कुठे कसं आहे. पण साहेब, एक पण अभिमानाने सांगतो की ज्या काही राजकीय परिस्थिती तयार झाल्या, जी काही घडामोडी एबी फॉर्म भरल्यानंतर झाली, त्याला आमचा शिवसैनिक खंबीरपणे समोर गेलाय आणि एकाएकी जिंकून देतात सगळे साहेब. आणि आम्ही चांगल्यापणाने निवडणूक लढवतोय साहेब. विकासाचा फार मोठा बॅकलॉग इथं आहे. आपली साहेब महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे, आपणच पुढे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार आहे, याच्यात मनात कुणाबद्दलही शंका नाही. पण साहेब, ज्यावेळी आपण मुख्यमंत्री व्हाल, गेल्या वेळी साहेब आदित्य साहेबांनी पर्यटनसाठी पैसे दिले, ते सुद्धा पैसे साहेब करायला पळवले गेले मुनावळ्याला. त्या आमच्या महाशयांच्या हाताची घडी तोंडावर बोट. हा कशासाठी? तालुक्याचं काही घेणं देणं नाही साहेब. अख्खं कोयना पर्यटन बकास करून टाकलं. आमची सगळी डोंगर पठारे साहेब, तारळ्यामध्ये अदानीचा प्रकल्प आला, एका चकार शब्दानं दोन्ही गटाकडनं तोंड नाही, पालकमंत्र्यांचं नाहीच नाही. या सगळ्या साहेब लोक बघतायत. साहेब, तुम्ही मुख्यमंत्री झाला तर आमची अपेक्षा एवढीच आहे, आमचं पर्यटनच्या माध्यमातून साहेब फार मोठं काम आम्ही तालुक्यात करू शकतो. आपल्या माध्यमातून आदित्य साहेबांशी मी वारंवार चर्चा केली, त्यांनी मला काही आयडियाज दिले आहेत साहेब. येणारे वेगवेगळे प्रकल्प इथं रिटर्न गेले का तर यांच्या उदासीनतेमुळे आम्हाला झोन बंदीचं दाखवलं जातं, जनावरांचा त्रास दाखवला जातो, core zone, buffer zone, wild life सगळे भीती दाखवली जाते साहेब. पण हे साहेब सगळं मोडीत काढायचं आहे आणि तालुक्यातली जनता साहेब याच्यासाठी आपली वाट बघते. आपण ज्या दिवशी मुख्यमंत्री होल साहेब त्या दिवशी हा बॅकलॉग आपण आपल्या माध्यमातून साहेब आपण भरून काढूया, एवढीच साहेब माझी आपल्याकडे विनंती आहे. आपण साहेब माझ्यासाठी वेळात वेळ काढून आलात, पुढचा दौरा खूप मोठा आहे, पण साहेब एक आश्वस्त करतो, 261 पाटण विधानसभा ही शिवसेनेच्या भगव्या खालीच राहणार, एवढंच मी साहेब आपल्या या निमित्ताने साहेब बोलतो. साहेब, दोन्ही कुटुंबांनी ठरवून चाललेली ही मॅच आहे, ही नुरा कुस्ती आहे. या नुरा कुस्तीतनं जनता बघते, जनता ऐकते, जनता सगळं अनुभवते आणि त्या अनुभवातनं पाटण विधानसभेवरती भगवा फडकणार, एवढीच साहेब ग्वाही आपल्याला देतो. आपला आशीर्वाद घेऊन साहेब इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.